नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी पोलीस उपाधीक्षक समीर सिंग साळवे यांची बदली. त्यांच्या बदलीचे ठिकाण प्रत्यक्षित. आता त्या जागी नवीन पोलीस उपाधीक्षक म्हणून विक्रांत हिम्मत गायकवाड. नक्षलवाद्यांविरुद्ध लढलेल्या दबंग अधिकारी म्हणून पोलीस उपाधीक्षक विक्रांत हिम्मत गायकवाड यांची ओळख. नक्षलवाद्यांविरुद्ध केलेल्या कारवाईमुळे त्यांना पोलीस महासंचालक सन्मानचिन्ह पदक. रावट निमगाव, इंदापूर, जिल्हा पुणे येथील गायकवाड हे सन दोन हजार सोळामध्ये एम पी एस सी परीक्षा उत्तीर्ण झाले. त्यानंतर त्यांनी नाशिक येथे प्रथम क्रमांकाने श्रेणी पूर्ण केले. त्यानंतर ते दोन हजार अठरामध्ये पोलीस उपाधीक्षक म्हणून गडचिरोली जिल्ह्यात रुजू झाले. एक तरुण हुंडा अधिकारी म्हणून त्यांनी गडचिरोली जिल्ह्यात आपल्या कामाचा ठसा उमटवत विशेष काम अधिकारी म्हणून उत्कृष्ट सेवा, गुन्हेगारांविरुद्ध कठोर कारवाई, नक्षलवाद विरुद्ध कारवाई, दरोडेखोरांना विरोधात कारवाई, नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन करताना उत्कृष्ट कामगिरी. आता इचलकरंजीतील वाढती गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी गायकवाड यांची भूमिका महत्त्वाची ठरणार.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.